ज्योती स्टोअर्स आणि शंकराचार्य न्यासच्या सांस्कृतिक विभागातर्फे लेखक तुमच्या भेटीला या कार्यक्रमाचं आयोजन कुर्तकोटी सभागृहात करण्यात आलं आहे. लेखिका अश्विनी भिडे यांनी मादाम क्युरी आणि मी या विषयावर दुसरे पुष्प गुंफले. यावेळी ज्योती स्टोअरतर्फे अश्विनी भिडेंचा सत्कार करण्यात आला. अफाट संपत्ती आणि मानबराबताचा त्याग करत केवळ राष्ट्रनिष्ठेसाठी मादाम क्युरी यांनी संशोधनाच्या क्षेत्राशी तन मन धन समर्पित केल्याचे प्रतिपादनही अश्विनी भिडेंनी कार्यक्रमाप्रसंगी केले.
तिने सबमिट केल्या तोपर्यंत PhD सुद्धा ती नव्हती आणि तोपर्यंत एवढं काम करत असून सुद्धा त्या कामाचा कुठलाही मोबदला तिने कधी मिळालेला नाही, तिला कधी मिळालेला नाही. अधिकाराची जागा तर लांबच राहिली. मग चूल चालवायची कशी, घर चालवायचं कसं? अच्छा, या दोघांनी लग्न केलं म्हणजे कसं केलं? त्यांनी अनेकदा तिला आपण आजच्या भाषेत म्हणतो तसं प्रपोज केलं, पण ही मॅडम ध्येय भरेत ना, नाही मला इथे राहायचंच नाहीये, मी फ्रान्सला जाणारच नाही, मी परत जाणार आहे, माझ्या देशाची मला सेवा करायची आहे. इतकं तिने म्हणजे ह्याच्यात पत्र आहेत पुस्तकात, पियरनी तिला लिहिलेली इतकी पत्र आहेत आणि तो दर वेळेला तिची प्रेम याचना करतो. शेवटच्या म्हणजे शेवटी त्यांनी एवढी तयारी दाखवतो तो की ठीक आहे, तुला पोलंडला परत जायचं आहे ना, मी तुझ्याबरोबर पोलंडला येतो, मी तिथले पोलिश विद्यार्थ्यांना मी फ्रेंच शिकवीन, मी फ्रेंचच्या शिकवण्या करीन आणि मग तर तू माझ्याशी लग्न करशील ना. आता हे सगळं तिला म्हणजे तिला तो इतका तऱ्हेने म्हणजे तो अतिशय एकतर कवी हृदयाचा आहे, तो अतिशय ध्येयाने भारलेला आहे, तो स्वतःच्या विचारांना समर्पित आहे. त्याला स्वतःच्या विचारांच्या पलीकडे काहीही नको आहे. त्याला ना लग्न हवंय, ना संसार हवाय, ना कुटुंब हवंय, ना काही हवंय. त्याला फक्त स्वतःचे विचार, which is physics संशोधन, तेवढंच करणारं. आणि त्याला त्या त्या रूपात जेव्हा मारी भेटते तेव्हा त्याला हे अतिशय आश्चर्य वाटतं की अरे मी बोलतोय ते ह्या मुलीला कळतंय, पुरुषांना नाही कळत, या स्त्रीला कळतंय. आणि अशी त्यांची मैत्री होते आणि त्याच्यातून त्यांना सहजीवनाची कल्पना समोर येते आणि म्हणून तो तिला लग्न करायची विनंती करतो. तीही नाकारते. जवळजवळ 10 महिने तिने त्याला नकार दिलाय कन्सिस्टंटली. आणि त्यानंतर त्यांनी अतिशय शहाणपणाची एक गोष्ट केली, म्हणजे तिच्या बहिणीला मध्यस्थी केली, बहिणीला मध्ये घातलं आणि बहिणीला सांगितलं की तू तुझ्या बहिणीला जरा सांग आणि मग मोठ्या बहिणीने सांगितलं मारीला की म्हणजे त्याच्यातून ते पियर आणि मारीचा विवाह संपन्न झाला.
वसंतराव खैरनारांनी कार्यक्रमाविषयी माहिती दिली.
तज्ज्ञ म्हणून महाराष्ट्र जरी त्यांना ओळखत असला तरी संगीताबरोबर विज्ञान हा त्यांचा आवडीचा विषय आहे. विज्ञानामध्येच त्यांनी आपलं स्वतःचं शिक्षणाचं करिअर केलं आणि व्यावसायिक करिअर म्हणून त्यांनी संगीतामध्ये कलेची साधना देखील केलेली आहे. हे करत असताना विज्ञानाची जवळीक असल्यामुळे मादाम क्युरीचं चरित्र त्यांच्या पाहण्यात आलं. मूळ फ्रेंच भाषेमध्ये लिहिलेलं मादाम क्युरीच्या मुलीने लिहिलेलं चरित्र, ज्याचं इंग्रजीमध्ये भाषांतर झालेलं होतं, त्या इंग्रजीचा मराठीमध्ये अनुवाद अश्विनीताईंनी केला. मादाम क्युरी जी जगप्रसिद्ध असलेली संशोधिका, जिने रेडिओ ॲक्टिव्हिटी अर्थात किरणोत्सर्गांचा वापर या विषयावर जे काही नोबेल पारितोषिक मिळवलं आणि अत्यंत प्रचंड किंवा प्रकाट बुद्धिमत्ता असलेली ही स्त्री, हिचं चरित्र, परंतु किती खडतर तपश्चर्येनंतर तिला हे नोबेल पारितोषिक मिळालं आणि जगाला एक चांगल्या प्रकारचा उपयोग तिच्या संशोधनामुळे झाला, याची सगळी चरित्र कहाणी आज अश्विनीताई आपल्याला सांगणार आहेत. एक असं कुटुंब मादाम क्युरीचं की ज्याच्यामध्ये आईला दोन वेळा पारितोषिकं मिळालीत. पहिलं नोबेल पारितोषिक 1903 साली मादाम क्युरीला मिळालं, पुन्हा 1911 साली दुसरं नोबेल पारितोषिकही तिला मिळालं. ही पहिली अशी स्त्री आहे की जिला दोनदा नोबेल पारितोषिक मिळालं. एवढंच नव्हे तर मादाम क्युरीची मुलगी, मोठी मुलगी, हिला देखील एक 27 वर्षानंतर तिने केलेल्या संशोधनाबद्दल नोबेल पारितोषिक मिळालं. हे विशेष बघा, एकाच कुटुंबामध्ये 3 वेळा ही पारितोषिकं चालत आलेली आहेत.
यावेळी साहित्यप्रेमींनी कार्यक्रमाचा आनंद घेतला. यानंतर लहानांपासून ते ज्येष्ठ नागरिकांनी ग्रंथयात्रेला भेट दिली. सर्वांच्या सोबत सी न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, नाशिक.